नमस्कार. आपला वाशिम जिल्हा इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये गरीब आहे, आकांक्षित आहे, लहान आहे आणि कृषी प्रधान जिल्हा आहे. आपल्याकडे कारखाने नाहीत, उद्योगधंदे नाहीत. आपल्याकडे शेती आणि शेतकऱ्यांच्या अवतीभोवतीच आपल्या जिल्ह्यातली जी अर्थव्यवस्था आहे ती फिरते. अशी परिस्थिती असताना देखील दुर्दैवाने आज आपला कास्तकार अडचणीत आहे, त्याला कर्जमाफी मिळत नाही आहे, शेतमालाला भाव नाही आहे. हे सगळं शंभर टक्के व्हायलाच पाहिजे, पण याच्यासोबत ज्या त्याला मूलभूत सुविधा, ज्या त्याच्या मूलभूत गरजा आहेत त्या म्हणजे पाणी आणि वीज. आज कारंजा मानोरा मतदारसंघामध्ये अनेक असे गावं आहेत ज्यांची लांबी वाशिमपासून शंभरपेक्षा जास्त किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे वाशिमपर्यंत जायला त्यांना दोन दोन तीन तीन तास प्रवास करावा लागतो आणि एकदा गेल्यानंतर कामं होत नाही, चार चार वेळा पाठपुराव्यासाठी वाशिमपर्यंत चक्कर मारावी लागते. डी पी जळाली वाशिमपर्यंत जाते, परत बदलून येते, नादुरुस्त झाली वाशिमला जाते दुरुस्त करायला, नवीन कनेक्शन हवं असेल तर वाशिमपर्यंत जावं लागते. याच्यामुळे कास्तकारांना मोठ्या प्रमाणावर त्रास आपल्या मतदारसंघामध्ये सहन करावा लागत आहे. आपल्याला माहिती आहे की शेती ही टाईम सेन्सिटिव्ह प्रक्रिया आहे. म्हणजे आज जर पिकाला पाणी हवं आहे तर आजच हवं आहे, दहा दिवसांनी पाणी देऊन काही उपयोग नाही. आणि डी पी जर बरी झाली नाही, बदलून आली नाही दहा दिवसाच्या कालावधीमध्ये, तर त्या ठिकाणी त्याचा आउटपुट कमी होतो, त्याला आर्थिक नुकसान होतो. ही परिस्थिती आज कास्तकारांवर आपल्या मतदारसंघामध्ये आहे. याच्यावर काय उपाययोजना करावी त्या संदर्भात पाटणी साहेबांनी विचार केला आणि दोन हजार तेवीस साली सप्टेंबरमध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र लिहिलं, भेटून पत्र दिलं, त्यांच्याकडे मागणी केली की उपविभागीय कार्यालय महावितरणाचा कारंजा येथे सुरू व्हावा. त्यांनी देखील त्याच्यावर तत्काळ निर्देश दिलेत प्रधान सचिवांना ऊर्जा विभागाच्या. त्यांनी ते समोर पाठवलं व्यवस्थापकीय संचालकांकडे, त्यांनी तिथून समोर पाठवलं अकोला परिमंडळाच्या मुख्य अभियंत्यांकडे कारवाईसाठी. पण अजूनपर्यंत आता दोन वर्ष होत आलेले आहेत. त्या प्रक्रियेमध्ये मी पण होतो. या गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये देखील मी सतत या संदर्भात पाठपुरावा करत आलो आहे आणि त्या त्यांनी मला नेहमीच हेच सांगितले की होईल, लवकरच होईल, काही आठवड्यांमध्येच होईल. पण आता मला काही त्यांच्यावर विश्वास त्या ठिकाणी बसत नाही. मी परत आता देवेंद्र फडणवीस साहेबांना, ते आज देखील ऊर्जा मंत्री आहेत, पत्र लिहिलेलं आहे. म्हणजे त्यांच्या निर्देशाचं पालन हे अधिकारी करत नाहीत, म्हणजे हा गंभीर विषय आहे. आणि हे का करत नाही आहेत, ते का गांभीर्याने आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न घेत नाही आहेत, लोकप्रतिनिधींचा का याच्याकडे दुर्लक्ष आहे, निश्चितच हा चिंतनीय विषय आहे, गंभीर विषय आहे आणि या संदर्भात आता आपण काहीतरी करायला हवं. म्हणजे हा विषय आपण सगळ्यांसमोर मी या ठिकाणी मांडत आहे, कारण सोशल मीडिया आज प्रचंड आहे. आपण सगळ्यांनी जर आपलं मत व्यक्त केलं, आपण सर्वजण जर सोबत राहिलात तर निश्चितच मला खात्री आहे पुढच्या काही आठवड्यांमध्येच आपण कारंजा येथे कार्यालय सुरू करून घेऊ म्हणजे घेऊ आणि कायमचा आपला त्रास संपू. कारण वाशिमकडे लोड पण जास्त आहे, तिकडे अधिकारी पण कमी आहेत, आपल्याला डेडिकेटेड आपले अधिकारी भेटतील. आपल्याला सांगतो, जेव्हा पाटणी साहेब आमदार नव्हते, आठवण करून देतो, दोन हजार नऊ ते चौदाच्या मधात, तेव्हा वाशिम येथील कार्यकारी अभियंत्याचा जो कार्यालय आहे तो रद्द होत होता. वाशिमला गरज नाही म्हणून, वाशिम लहान जिल्हा आहे म्हणून. अजितदादा पवार तेव्हा ऊर्जा मंत्री होते. पाटणी साहेबांनी आंदोलन उभं केलं, स्वतः उपोषणावर बसले. मोठ्या प्रमाणावर आपण सगळ्यांनी त्यांना समर्थन दिलं, साथ दिली आणि एका आठवड्याच्या आत ऑर्डर निघाली, कार्यकारी अभियंत्याचा कार्यालय वाशिम जिल्ह्याला भेटला. आज देखील मी आपण सगळ्यांना या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करीत आहे, मी तर माझं काम करतोच आहे, फडणवीस साहेबांच्या निदर्शनास मी आणून या ठिकाणी देणारच आहे, पत्र लिहिलेलंच आहे, मी माझ्याकडून सगळे काही करतोय, फक्त गरज आहे आपण सगळ्यांच्या पाठबळाची. आपण सर्वजण जर सोबत आलो तर मला खात्री आहे पुढच्या पंधरा दिवसाच्या आत आणि पुढच्या काही दिवसांमध्ये फडणवीस साहेब देखील वाशिम जिल्ह्यामध्ये येणार आहेत अशी बातमी आहे, खात्रीलायक बातमी आहे. तर निश्चितच हा विषय आपल्याला मार्गी लावून घ्यायचा आहे. त्या संदर्भात आपण सगळ्यांचा सहकार्य या ठिकाणी लाभेल अशी आपण सगळ्यांकडे अपेक्षा करतो, विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.